मंडळी नमस्कार, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. ही सांगायची वेळ काय येते, कारण या जगामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, फोटो भरपूर आहेत, व्हिडिओ भरपूर आहेत आणि सांगणारे पण भरपूर आहेत, मार्गदर्शन करणारे भरपूर आहेत. मात्र आज आपल्याला कुठेतरी एका ठिकाणी थांबावं लागतं आणि थांबलं पाहिजे. याचा अर्थ कोणाला तरी गुरु करून घेतलं पाहिजे आणि गुरु हा आयुष्यात असावा. पहिला हा जन्मदाता असतो, तो निसर्गाने, नियमाने आणि नशिबाने तो गुरु आणि जन्मदाता हा एकत्र असतो. मात्र ओळखू आला पाहिजे आणि ज्याला ओळखू येईल त्याच्यासारखा नशिबान या जगात कोणी नसेल. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आजचा उद्देश वेगळा आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जतन करा आणि शेअर करा आणि बारकाईनं अनुभवा, व्हिडिओ पण अनुभवा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेला अनुभव असू द्या, विचार असू द्या, मत असू द्या, तर अनुभवायला विसरू नका. तर मंडळी, खिल्लार शेतकरी शान परिवार सुरुवातीपासून एक उद्देश होता की मला मुळात आवड आहे खिलारची, खिलारवरती प्रेम किंवा खिलारची पारख ही वडलोपार्जित आजोबापासून पंजोबापासून खिलार संगोपन आणि त्याच्यामध्ये आवडसुद्धा, म्हणजे हे सगळं एक स्वतःला अवगत होण्यासाठी किंवा स्वतःची बुद्धी परफेक्ट होण्यासाठी जेवढं कष्ट करावं लागतं, जेवढं खर्च करावं लागतं, जेवढं अंतर पार करावं लागतं, तर त्या ठिकाणी कोणतीही अपेक्षा न करता, कोणताही फायदा न बघता किंवा आज जागा सोडल्यानंतर फायदा होईलच का, किंवा ते घ्यायचं असेल तरच जायचं का, किंवा तिथे एक नंबरच असेल तरच जायचं का, याचा कोणताही विचार प्री प्लॅनिंग न करता आज जागा सोडून तिथपर्यंत जाऊन एक पारखचा आत्मविश्वास मिळवलेला आहे. तर या आत्मविश्वासावरती अनुभव सांगतोय. खिलार शेतकरी शान परिवारचा उद्देश हा फक्त खिलार वाढवणे आणि ते खिलार कोणतं, टिकाऊ खिलार, टिकणारे खिलार आणि टिकवणारी मंडळी या सगळ्यांची ओळखी करून देणे. ओळखी करून न देता ही आपोआप ओळख होते एकमेकांची. ज्या वेळेला त्या व्यक्तीची बातमी, त्या व्यक्तीचा नंबर किंवा त्या व्यक्तीचा पत्ता हा अपलोड होतो, ज्या अर्थी खिलार शेतकरी शान परिवारकडून तो माणूस जगाच्या समोर दाखवल्यानंतर आज त्याला कोणीतरी चार लोक ओळखतात, त्या चार लोकांपासून इतर अजून चार लोक ओळखतात, तर अशा प्रकारे ही ओळख होत जाते नेहमीप्रमाणे.